जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. मी Pankaj More, स्वागत आहे तुमचं. सकाळचे 8:30 वाजलेत, लेट लॉग इन केले आपण. तर काल आपण 6:30ला लॉग इन केलं होतं, 6:45ला. तर आतापर्यंत आपले 250 ते 300 रुपये झाले होते. तर आज आपली सुरुवात पण नाही, आज शनिवार आहे. तर काल आपण एक्स्ट्रा मेहनत केली होती, एक्स्ट्रा आपले तास वाया गेले होते. जसं की गॅरेजमध्ये 3-1 तास गेले, परत सकाळी आपल्या इकडं RTOला गेलो होतो, त्याचे 2 तास वाया गेले होते. आणि मग रात्रीपर्यंत आपल्याला 9:30 वाजेपर्यंत आपण बिझनेस केला. आणि तर ठीक आहे, चला आज नवा दिवस चालू झाला आहे, तर बघूया संध्याकाळपर्यंत किती पैसे कमवतो आपण ते. तर पहिलं आपला रोजचं काम करूया, नाद ब्रह्म इडली नाश्ता, पोटात काहीतरी गेलं पाहिजे मित्रांनो, त्याच्याशिवाय आपल्याकडून काम होणार नाही, ट्रिप उचलणार नाहीच नाही. तर ठीक आहे, बघूया आपण. तर बघा मित्रांनो, हे नादब्रह्म इडली आहे. तर मल्हार टी हाऊसच्या समोरच नादब्रह्म इडली आहे, गुरुद्वारा चौकात. चांगली इडली आहे आणि हे खाल्ल्यावर आपल्या पोटाला त्रास नाही होणार, पित्त नाही होणार. पोहे खाल्ल्यावर कसं आपल्याला पित्त होतं, तळलेले पदार्थ खाल्ल्यावर, वडा खाल्ला तरी पित्ताचा त्रास होऊ शकतो, डोकेदुखी होऊ शकते. तसं हे कसं आहे, सिंपल आणि आपल्या शरीरासाठी चांगले आहे, फायदा होतो याने, नुकसान होणार नाही. 9 वाजलेले आहेत मित्रांनो आणि आतापर्यंत आपल्याला ज्या ज्या ट्रिपा वाजल्या उबरमध्ये सगळ्या लो रेट. आणि आता CNG पण रेट झाला आहे, आपल्याला CNG भरावं लागेल. तर आता CNG पंपाकडची एखादी ट्रिप पडली तर उचलू आणि ट्रिप कंप्लीट करू, गॅस भरू. तर उबरला आज शनिवार असल्या कारणाने सकाळी एकदम लो रेट असतो, असं नाही की कारण डिमांड पण कमी असते आणि रेट पण भरपूर कमी असतो. जिथं आपल्याला 100 भेटायचे तिथं 80-82 रुपये भेटतात ते. ठीक आहे,
301 रुपयाचा CNG बसलेला आहे आणि हा आपण CNG भक्ती शक्तीला भरलेला आहे. तर आता इथून बघूया मोठ्या ट्रिप्स मारायच्या आज. काय आपल्याला काय आज इन्सेंटिव्ह घ्यायचा नाहीये. ओलाला एक ट्रिप मारली 50 रुपयाची, उबरला अजून उचललेली नाहीये एकही ट्रिप, आणि एक प्रायव्हेट ट्रिप मारलेली आहे. तर मित्रांनो, आपण एक ट्रिप उचललेली आहे औंधची, 230 रुपये दाखवते आणि ऑनलाईन ट्रिप आहे असा अंदाज आहे माझा. तर चला तर पिकअप करूया कस्टमरला.
6330.
तर बघा मित्रांनो, काही कस्टमर कसे असतात की आता ऑनलाईन फक्त सांगणं पण यांना जीवावर येतं, तसंच निघून जातात कस्टमर. भले आपल्याला माहित असू दे की ऑनलाईन ट्रिप आहे, ठीक आहे, असतात असे काही काही भारी लोक. तर आता या ट्रिपचे आपल्याला 219 रुपये भेटलेले आहेत, ऑनलाईन ट्रिप होती. आता ही ऑनलाईन ट्रिप काय एक्सेप्ट केली आपण तुम्हाला दाखवतो, कारण आपले पहिले पैसे 20-30 रुपये याच्यामध्ये होते. आता हे आपण काढून घेऊ लगेचच, उबरला ठेवायचे नाही आपले पैसे. ते काय म्हणते की थोड्या वेळाने ट्राय करा, आता लगेच नको, थोड्या वेळाने ट्राय करा, म्हणजे थोड्या वेळाने काढा, आता नका काढू.
मित्रांनो, हा रोड आहे औंध आनंद पार्क, तुम्हाला दिसत असेल, मी इथं थांबलेलो आहे. तर ट्रिप सोडलेली आता जस्ट. तर शनिवारी आज आणि शनिवारी रविवारी हे असंच असतं, खूप वेट करायला लागतं ट्रिपसाठी आणि बिझनेस पण स्लॅक असतं शनिवार रविवार रिक्षाचा. तर नवीन लोकांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतोय, जुन्या लोकांना माहीतच असेल. तर शनिवार रविवारी धंदा खूप स्लॅक असतो आणि त्याच्यात तर गणपती चालू आहे, त्याच्यात अजूनही स्लॅकच आहे. तर ठीक आहे, आज होईल. आता आपली तर एक ट्रिप झाली उबेरला, ओलाला एक ट्रिप झाली, प्रायव्हेट एक ट्रिप झाली. तर चालतंय, आज काही टेन्शन नाही. आपण म्हणजे आज काही इन्सेंटिव्ह घेणार नाही, 20 ट्रिप नाही मारू शकत आज शनिवारी, कारण आपण यायला पण लेट झालो आणि रेट पण सकाळी सकाळी एवढा डाऊन असतो की मारायची इच्छा होत नाही. आता एक ट्रिप भेटली होती ती उचलली ना, आलो कंप्लीट. आता इथून बघूया, गोटू टाकलेलं आहे आणि आपल्या एरियातलं निघायचं इथं, कारण इथून आतमध्ये जायला काही पॉईंट नाही, कारण ट्रॅफिक असतं. युनिव्हर्सिटी येते, युनिव्हर्सिटी सर्कलपासून जे चालू हे पूर्ण गणपती आहे, त्याच्यामुळं रस्ते ब्लॉक आहेत बरेच.
दे की 15 115 पाठव त्याला, जे पैसे पाठवणार आहे.
फोटो काढून राहिले. अरे, कॅश घेऊन ये.
चालेल ना, कॅश बी दे, लगेच दे फक्त.
मित्रांनो, तुम्हाला हे दिसत असेल ते ऑर्चिड हॉटेल आहे बानेरचं. तर आता आपण इथं येऊन थांबलेलो आहे. तर कधी पण तुम्ही आले, ज्यांना माहीत नाही त्यांनी ऑर्चिड हॉटेलच्या हे बघा ह्या साईडला सोसायटी आहे मोठमोठ्या, आतमध्ये पर्यंत सोसायटी. तर इथून भरपूर ट्रिप पडलेल्या असतात. तर आज कसं आहे, शनिवार आहे आणि पीक आवर पण नाही आहे आणि शनिवारी कसं असतं की इथं IT park आहे, त्यांना सुट्टी असते, तर इथून ट्रिप कमी वाजतात. त्यात मी गोटू टाकलेले आणि थांबलेलो इथे. तर आपण औंधमध्ये होतो, औंधमधून आपल्याला ट्रिप पडत होती, पण आपण काही म्हणजे रेट कमी असल्यामुळं आपण उचलली नाही. तर एक जण मुलगा आला, त्याला जायचं होतं म्हाळुंग्यामध्ये. आता मी जिथं थांबलोय ना तिथं मेट्रो झॅज करून सोसायटी आहे, तर तिथं सोडायचं होतं त्याला. तो मला किती घेणार, मी म्हणलं मीटरने 100-120 रुपये अंदाजे सांगितले आणि तेवढेच झाले, 115 रुपये झाले. त्याच्याकडून 120 रुपये आपण घेतले आणि इथे येऊन थांबलेलो आहे. गोटूला आपल्या एरियाचं गोटू टाकलं होतं मी लगेचच इथून बानेरमधून. तर एक हिंजवडी बहुतेक ते भूमकर नाही, भुजबळ चौकाची ट्रिप लागली होती वाटतं ती, पण मी काय उचलली नाही. म्हणलं एवढं 60 रुपये परत तिथून एमटी जावं लागेल, कारण तिथून ट्रिप पडायचं अवघड काम आहे जरा आपल्या एरियाकडचं. तर मग आता इथूनच मोठी ट्रिप उचलू आणि आपल्या घराजवळची ट्रिप उचलू असं ठरवलं होतं मी, पण ट्रिप काय पडत नाहीये, वेट करायला लागते. तर बघूया, शनिवारी असंच असतं.
कृपया वेळ मर्यादा पाळा आणि चुकीचे ओव्हरटेक टाळा.
मित्रांनो, आता आपण आहोत चाफेकर चौक आणि इकडे बघा
चाफेकर यांचा पुतळा. ही आपली गाडी, हे आपले महाराज, ही दुसऱ्याची गाडी, आपली नाही.
मित्रांनो, आज जरा धंद्याचं अवघड काम दिसते, तर संध्याकाळी कव्हर करावं लागेल आपल्याला धंदा. आणि आतापर्यंत 500-550 रुपये झालेले आहेत फक्त, कारण या एवढ्या ह्याच्यात काहीच होत नाही. कसं आज चुकी काय झाली माझी, मी let निघालो, सगळ्यात मेन चुकी तर ही होती. तर आता नेक्स्ट टाइम पासून काय करायचं, शनिवार रविवार आपण सकाळी पहाटे निघूया 5 वाजता. आता उद्या माझी बायको येणार आहे गावात त्याच्या इकडून, तर मग सकाळी सोमवारपासून एकदम सकाळी 7 वाजता लॉग इन करून राहणार आहे आपण आणि चांगल्या चांगल्या बिझनेस कव्हर करूया.
आपण मित्रांनो वैतागून आता घरी आलेलो, तर 520 रुपये आतापर्यंत आपलं काम झालेलं आहे. 520 रुपयाचं एक 300 रुपयेपर्यंत झाले उबरमध्ये, आणि एक ola 1 मीटरचं भाडं 120 रुपये आणि एक प्रायव्हेट भाडं 50 रुपये, 520पर्यंत झाला बिझनेस. तर आता घरी आलो, जेवण करू वगैरे आणि संध्याकाळी 4 वाजता निघू. तर ठीक आहे, कमी कधी म्हणजे बिझनेस कमी जास्त होत असतो. आणि आपण जर सकाळपासून जी ट्रिप पडते ती उचलली असती तर रिझल्ट वेगळा पण लागला असता, पण आपण रेट कमी भेटत होता म्हणून उचलत नव्हतो ट्रिप. आणि आता मी जस्ट घरी येताना मग मला ट्रिप पडायला लागला, ते पण माझ्या एरियात ट्रिप पडतात मित्रांनो बऱ्यापैकी, बाहेर एवढ्या ट्रिप पडत नाहीत. आता चाफेकर चौकात जवळजवळ मी 40 एक मिनटं थांबलो होतो, तिथून मला ट्रिप पडली नाही, कारण आता हा टाईम आहे, ऑड टाईम आहे. तर ठीक आहे, भेटूया आपण नंतर. OTP लागेल. OTP 5316.
Shri Swami Samarth traders नवी.
तात्पुरेला जाईल.
160 रुपये करा टोटल.
160 rupees on Google Pay for Business.
मित्रांनो, छोटीशी ट्रिप घेतलेली आहे आपण थेरगावची. आता आपण आहोत ताथवडेमध्ये. थेरगावची ट्रिप आहे. बघूया कस्टमर आपल्या किती पेमेंट करते.
पेमेंट पाहिजे झालंय का?
2 rupees on Google Pay for Business.
तर मित्रांनो, हे बघा, हे 4 किलोमीटरचं भाडं आहे 95 रुपये. तर आता उबरनी मॅप कसा दाखवला होता, जिथून रस्ताच नाही तिथून दाखवला होता. तर रूट चेंज केल्यामुळे एवढं बिल आले 4 किलोमीटरचं 95 रुपये. तर हे 95 रुपये हे आपल्या गांडीत घुसणार आहे, कारण आपला मायनसला पडणार आहे जास्त पैसे.
तर मित्रांनो, आपण आता घरी आलेलो, rickshaw लावलेली, हे माझं घर आहे. आणि आज बिझनेस काही ठीकठाक झालेला नाही आपला, तर जेवढा झाला त्याच्यात खुश राहायचं, समाधानी राहायचं असं आहे आपलं. जास्त झाला तरी माजायचं नाही आणि कमी झाला तरी लाजायचं नाही, असं आहे आपलं. तर बिझनेस किती झाला ते तुम्हाला दाखवतो मी.
तर बघा मित्रांनो, हे 6 ट्रिप 681 आणि याच्यामध्ये काही काही ट्रिप्स बघा, हे 4.2 तुम्ही म्हणता ना Uber भाडं देत नाही, 4.2चं भाडं किती होते 73 रुपये. आपण 85 कॅश घेतले. तर रेट काढून बघूया. रेट काढून बघू का ते 4.2, तर हे 73 पकडा आणि याला भागायचं किती किलोमीटर किती आहे, 4.2 वरची ट्रिप आहे ही. या विषयी चाललंय आपलं 4.2.2. किती रेट पडले भेटला आपल्याला 17 रुपये. ट्रिप बघून उचला आणि डिमांड असेल त्यावेळेस रेट देतोच. हे बघा, 3.4 किलोमीटरला 82 रुपये, 95 कॅश. 3.4 किलोमीटरला 79 रुपये. तर अशा रीतीने 6 ट्रिप 681 झाले, 681 आणि एक 160 आणि एक 45 म्हणजे 205 रुपये. ola च्या दोनच ट्रिप मारल्या आणि प्रायव्हेट बुकिंग एक 120 रुपये मीटरचे आणि एक 50 असं कॅश मारलं होतं. तर एकशे किती झाले, 120 आणि 50 170 रुपये. तर आणि 301 रुपयाचं CNG, तर 755 रुपये आजचा आपला प्रॉफिट आहे. हे 878 किती घेतलं ऑनलाईन घेतले आपण, आणि जे उबरचं एक पेमेंट ऑनलाईन काढलं होतं त्याचे ते वेगळे.
बंद. 681, 301, 600. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आपल्याला कमी प्रॉफिट भेटलं आहे आणि गाडी पण आपण कमीच चालवलेली आहे. सकाळी 3 तास आणि संध्याकाळी 3 तास, म्हणजे 6 तास. आणि 6 तासच आज आपण काम करू शकलो. एक तर लेट निघलो होतो आणि लवकर घरी आलो 12 वाजता, बिझनेस नव्हता, ट्रिप नव्हती म्हणून. आणि संध्याकाळी 5 वाजता निघालो आणि आता 8 वाजलेत, 8 वाजता घरी आहे. तर ठीकठाक झाले, समाधानी राहायचं मित्रांनो. कधी लक्षात ठेवा, समाधान नसेल तर काहीच भेटणार नाही तुम्हाला आयुष्यात. तर चला जेवणाचं बघू काहीतरी. वाईफ माझी आज पण आली नाही, उद्या येणार म्हणले. तर ठीक आहे, आता जेवणाचं बघायला लागेल बाहेरून. आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.